अध्यक्ष, गुरुजन वर्ग व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव गौरव गोवर्धन ठोंबरे. मी पहिलीचा विद्यार्थी. आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. बघा, आपला तिरंगा झेंडा कसा मानाने डौलाने फडकत आहे. त्याचा केशरी रंग त्याग शिकवतो, पांढरा रंग शांतता आणि हिरवा रंग देशाची समृद्धी दाखवतो. मधील निळे चक्र आपल्याला संदेश देत आहे, थांबू नका, सतत कार्य करत राहा. जो थांबला तो संपला. सत्याहत्तर वर्षापूर्वी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वातंत्र्य झाला. इंग्रजांनी जवळपास दीडशे वर्ष आपल्या देशावर राज्य केले. ही गुलामगिरी संपवण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस यांसारख्या अनेक वीरांनी बलिदान दिले. त्यांच्याच बलिदानाचा गौरव आज आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहोत. मित्र हो, आपला भारत देश खूप सुंदर आहे. त्याला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही मोठी माणसे आम्हाला सांगता स्वच्छ राहा आणि स्वतः मात्र तंबाखू, गुटखा खाऊन कुठेही थुंकता. आता हे बंद करा. मी लहान असलो तरी माझे मन खरे आहे, सत्य आहे. स्वच्छ शाळा, स्वच्छ गाव, स्वच्छ माझा भारत देश. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे वा वा वा, गौरवचं विशेष अभिनंदन.